प्रेक्षक हो, Dada Kondke हे नाव उच्चारलं की नकळत आपल्या चेहऱ्यावर हास्याची लकेर उमटल्याशिवाय राहत नाही. मराठी चित्रपटसृष्टीचे दादा म्हणूनच ते ओळखले जातात. त्या काळी मल्टिप्लेक्स संस्कृतीचं आगमन व्हायचं होतं. साहजिकच दादांचा कोणताही चित्रपट झळकला की त्याचा मुक्काम किमान पन्नास आठवडे चित्रपटगृहातच असायचा. कित्येक वेळा चित्रपटाच्या पोस्टरला लाइटिंग केलं जायचं. तिकिटाला भल्या मोठ्या रांगा, ब्लॅकनं तिकीट घेण्यात वाटणारा अभिमान, चित्रपटगृहाच्या अंधारात दादांच्या द्विअर्थी संवादाला होणारा हशा आणि टाळ्या, मराठमोळ्या गाण्यांना हमखास वाजणाऱ्या शिट्ट्या, मध्यंतराला दादांचे विनोद पाहत पाहत खाल्ला जाणारा वडापाव, तो माहोलच वेगळा असायचा. यामुळंच दादांचा चित्रपट कधी प्रदर्शित होतोय याकडं चित्रपटगृह मालकांचं लक्ष असायचं. सध्या चार ते पाच आठवडे एखाद्या चित्रपटानं मल्टिप्लेक्समध्ये मुक्काम ठोकला की सुपरहिटचा डांगोरा पिटला जातो. दादांच्या काळी सहा ते सात आठवडे जरी चित्रपट चालला तर तो फ्लॉप म्हणून ओळखला जायचा. दादांचा चित्रपट म्हणजे हमखास कमाई असं समीकरणच निर्माते आणि चित्रपटगृहचालक यांच्या डोक्यात पक्क झालं होतं. ग्रामीण पार्श्वभूमी असणारी साधी सोपी कथा, द्विअर्थी संवादाचा भरणा, ठसकेबाज गाणी आणि काही लहान प्रसंगातून सामाजिक परिस्थितीवर करण्यात येणारे टोकदार भाष्य असं सर्व काही मस्त जुळून यायचं. दादांच्या चित्रपटाचे दिग्दर्शक तेच स्वतः असत. एकापाठोपाठ एक दादांचे चित्रपट तुफान चालत असताना त्यांना कलाकार म्हणून घेऊन चित्रपटाचे दिग्दर्शन आपण करावं असं कोणत्याच मराठी चित्रपट दिग्दर्शकाला वाटलं नाही. समजा मनात तसा विचार आला तरी ते विचारण्याचं धाडस कुणीच केलं नाही. पण हिंदी चित्रपटसृष्टीतील एका दिग्गजानं ते धाडस केलं आणि दादांनीही त्याला होकार दिला. तो चित्रपट गुजरातमध्ये प्रदर्शित झाला आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल पण त्या चित्रपटानं गुजरातमध्ये धुमाकूळ घालत चित्रपटगृहात तब्बल पंचवीस आठवडे मुक्काम ठोकला. कोण होता तो दिग्दर्शक? त्या चित्रपटाचं नाव काय होतं? गुजरातीमध्ये दादा काम करण्यास का तयार झाले? प्रत्येक मराठी चित्रपटाचे दिग्दर्शन स्वतःच करणाऱ्या दादांनी दुसऱ्या दिग्दर्शकाला आपल्या चित्रपटाचं दिग्दर्शन करण्याची संधी का दिली? यासह अनेक किस्से जाणून घेऊया आजच्या या भागातून. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. दादांचा त्यांच्या दिग्दर्शनाखाली निर्माण झालेला पहिला चित्रपट म्हणजे सोंगाड्या. पाच मार्च एकोणीसशे एकाहत्तर रोजी तो प्रदर्शित झाला. त्यानंतर एकटा जीव सदाशिव, आंधळा मारतो डोळा, पांडू हवालदार, तुमचं आमचं जमलं, रामराम गंगाराम, बोट लावीन तिथं गुदगुल्या, ह्योच नवरा पाहिजे, आली अंगावर, मुका घ्या मुका, मला घेऊन चला, पळवापळवी, येऊ का घरात, सासरचं धोतर आणि वाजवू का या प्रदर्शित झालेल्या चित्रपटांना रसिकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. यातील सर्वच चित्रपटांनी चित्रपटगृहात तुफान बॅटिंग केली आणि किमान पंचवीस आठवडे तर कमाल पन्नास आठवडे चित्रपटगृहात मुक्काम ठोकला. बहुतांशी मराठी माणसाचा स्वभाव अंथरूण पाहून पाय पसरायचे असा असतो. मात्र दादा त्याला अपवाद होते. मराठी भाषेची गंमत इतर भाषेत देखील पोहोचली पाहिजे हा विचार त्यांनी हिंदीत देखील काही चित्रपट प्रदर्शित करून दाखवला. सध्याच्या भाषेत ज्याला रिमेक म्हणतात तो प्रयोग दादांनी एकोणीसशे सत्तरच्या काळात केला होता. दादांनी दोन चित्रपट गुजरातमध्ये देखील प्रदर्शित केले होते. त्यातील एक चित्रपट हा पांडू हवालदार या चित्रपटाचा रिमेक होता. त्याचं नाव होतं चंदू जमादार. खरं म्हणजे गुजराती भाषेत चित्रपट काढायचा विचार दादांच्या मनात नव्हता, पण सोंगाड्या चित्रपटापासून खास परिचित असलेल्या गजानन शिर्के या मराठी माणसानं त्यांना गुजरातीत चित्रपट करण्याची गळ घातली. कारण गुजराती देखील दादांचा मराठी चित्रपट चित्रपटगृहात येऊन बघायचे. खरं तर दादांनी कधीच कोणत्याच दिग्दर्शकाच्या हाताखाली काम केलेलं नव्हतं. त्यांनी रिमेक केलेल्या हिंदी चित्रपटाचे दिग्दर्शक देखील तेच होते. पण गुजरातीमध्ये दादांनी पांडू हवालदाराचा रिमेक बनवण्याकरता दुसरा दिग्दर्शक घेतला. क्रांतीवीर, तिरंगा, कोहराम, मरते दम तक या सुपरहिट चित्रपटाचे दिग्दर्शक मेहुल कुमार हे एकोणीसशे सत्याहत्तरच्या काळात चित्रपटसृष्टीत नाव कमविण्यासाठी संघर्ष करत होते. त्यांनी दादांचे काही मराठी चित्रपट पाहिले होते. गावंढळ हिरो आणि साधी कथा असून देखील दादांचे चित्रपट तुफान चालत असल्याचं पाहून त्यांना तशाच प्रकारचा चित्रपट काढावा असं वाटलं, कारण त्या चित्रपटासाठी खर्चाचं बजेट देखील कमी होतं. नेमकं त्याच वेळी गजानन शिर्के यांच्याशी त्यांचं बोलणं झालं आणि दादांच्या चित्रपटाचं दिग्दर्शन करायची इच्छा त्यांनी बोलून दाखवली. आता दादांना हे कसं पटवायचं हा मोठा प्रश्न शिर्के यांच्यासमोर होता. पण ती कामगिरी शिर्के यांनी निभावली आणि दादांनी मेहुल कुमार यांच्या दिग्दर्शनाखाली काम करण्यास होकार दिला. आता प्रश्न आला की कोणत्या चित्रपटाचा रिमेक करायचा. पांडू हवालदार यावर सर्वांचं एकमत झालं. पांडू हवालदारामध्ये कलाकार होते दादा कोंडके, उषा चव्हाण, अशोक सराफ, रत्नमाला आणि रुही. आता चित्रपट गुजरातीत करायचा म्हटलं तर शूटिंग करता गुजरातमध्ये जाऊन मुक्काम करणं भाग होतं. याकरता मराठी पांडू हवालदारमधील कलाकारांना जमेल का हा प्रश्न महत्त्वाचा होता, कारण त्या चित्रपटाची टीम परफेक्ट जमली होती.
दादांनी चंदू जमादार या गुजराती चित्रपटात काम करण्याबाबत पांडू हवालदारमधील सर्व कलाकारांना विचारलं, पण कोणाच्याच तारखा जुळेनात. उषा चव्हाण यांनी गुजराती भाषेमुळे नकार दिला, तर काहींना गुजराती संवाद मराठीच्याच ठसक्यात म्हणता येतील का याची भीती वाटली. एकदा निर्णय घेतला की मागं फिरायचं नाही हा दादांचा बाणा असल्यानं त्यांनी मेहुल कुमार आणि शिर्के यांच्या साथीनं नवीन कलाकारांना चित्रपटात घेतलं. तर अशोक सराफच्या अजरामर भूमिकेसाठी गुजरातमधील एक कलाकार घेण्यात आला. उषा चव्हाण आणि दादा कोंडके ही जोडी मराठी चित्रपटात जमली होती, पण गुजरातीमध्ये उषा यांच्याऐवजी त्यांची हिरोईन होती लक्ष्मी छाया. तिला मराठी आणि गुजराती दोन्ही भाषा येत होत्या. तसंच ती अभिनय देखील चांगला करायची. फक्त ती जाड होती. तिला अंगाला हात लावला की गुदगुल्या व्हायच्या. त्यामुळं प्रेमप्रसंग करताना दादांच्या नाकी नऊ यायचं. मेहुल कुमार देखील त्या काळी नवखा असल्यानं पडद्यामागून खरं तर दादाच चित्रपटाचे दिग्दर्शक होते असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. आपण चित्रपट पाहिला तर आपल्याला वाटेल की दादांची मातृभाषा गुजराती आहे का? इतक्या सहजतेनं त्यांनी चित्रपटातील संवाद म्हटलेत. त्या चित्रपटाच्या चित्रीकरणावेळी अनेक गमती जमती घडल्या. त्यातील एक गंमत ज्येष्ठ पत्रकार आणि लेखिका अनिता पाध्ये यांच्या एकटा जीव या ग्रंथात आली आहे. खरं तर हा ग्रंथ प्रत्येक दादाप्रेमींनी संग्रही ठेवायला हवा. पाध्ये म्हणतात, एक दिवस सरला आणि एका गुजराती कलाकारांसमवेत माझा एक सीन सुरू होता. सरला येवलेकरची मी चौकशी करून थकलेला असतो. ती काही बोलत नाही म्हणून मी वैतागलेला असतो. त्यामुळं तिला मी म्हणतो, सारी रात एनी पूछी पूछेने थाकी गया. मी हा संवाद म्हटला आणि लगेच सरला येवलेकर माझ्याजवळ येऊन माझ्या कानात म्हणाली, दादा पुछी पुछी नीट बोल, ऐकायला बेकार वाटतंय. तिनं असं म्हटल्यामुळं मी इतका बावरलो की पुछी शब्द आला की मी गप्पच बसायचो. सारी रात ठप्प. पुढचा संवाद म्हणायची माझी ताकदच होत नव्हती. त्या एका वाक्यामुळं माझे तेरा चौदा रिटेक झाले. सर्वांना नवल वाटलं. गुजराती स्क्रिप्ट रायटर सेटवरच हजर होता. तो मला म्हणाला, सू थई गया. त्याला वाटत होतं त्यानं कठीण संवाद लिहिले आहेत की काय. तेवढ्यात गजानन शिर्के मला म्हणाले, दादा पुछी पुछी तुम्हाला दोनदा म्हणायला त्रास होतोय का? मग एकदाच पुछी म्हणा. शेवटी एकदा कसा तरी तो शॉट पूर्ण केला. अशा अनेक भाषिक गमती जमती या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान घडल्या. त्या काळात मराठीप्रमाणेच गुजरातीमध्ये देखील हाफ पॅन्ट, त्यातून बाहेर येणारी भली मोठी नाडी, ढगळा शर्ट, केसाची गावंढळ स्टाईल, चेहऱ्यावर भोळे भाबडे पण इरसाल भाव असा हिरो पडद्यावर आलेला नव्हता.
त्यामुळं इतर चित्रपट निर्मात्यांनी मेहुल कुमार यांची चेष्टा केली. कशाला दादांना घेऊन चित्रपट काढायचं धाडस केलं, यासह अनेक चर्चा त्यावेळी गुजरात चित्रपटसृष्टीत रंगल्या होत्या. पण एक जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तरला चंदू जमादार चित्रपटगृहात झळकला आणि सर्वांचीच तोंड बंद झाली. शेवटी तो दादांचा चित्रपट होता. हे कसं विसरता येईल? सुदैवानं हा चित्रपट यूट्यूबला उपलब्ध आहे. प्रेक्षक हो, तुम्ही पांडू हवालदार पाहिलाच आहे, आता चंदू जमादारची देखील मजा घ्या. तुम्हाला हा विषय आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.